नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेट्सवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा सोन्याचा भाव आपल्याला वरच्या दिशेने जाताना दिसतो. तर चला मित्रांनो, आज सोन्याचा आणि चांदीचा भाव जाणून घेऊ, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटच्या दरात. तर मित्रांनो, आजचा सोन्याचा भाव ते पण 18 कॅरेटमध्ये झालेला आहे 1 ग्रामसाठी 8,617 रुपये, 8 ग्रामसाठी झालेला आहे 68,936 रुपये, 10 ग्रामसाठी झालेला आहे 86,170 रुपये आणि 100 ग्रामसाठी झालेला आहे 8,61,700 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, 1 ग्रामसाठी रेट झालेला आहे 10,531 रुपये, 8 ग्रामसाठी रेट झालेला आहे 84,248 रुपये, 10 ग्रामसाठी रेट झालेला आहे 1,05,310 रुपये आणि मित्रांनो 100 ग्रामसाठी रेट झालेला आहे 10,53,100 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोने म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 1 ग्रामसाठी सोन्याचा रेट झालेला आहे 11,489 रुपये, 8 ग्रामसाठी झालेला आहे 91,912 रुपये, 10 ग्रामसाठी झालेला आहे 1,14,890 रुपये आणि मित्रांनो 100 ग्रामसाठी रेट झालेला आहे 11,48,900 रुपये. तर मित्रांनो, असा सोन्याचा रेट वाढत राहिला तर दसरा, दिवाळी आता सीझन फेस्टिवल येणार आहेत, तर सोन्याचा रेट अजून वाढू शकतो. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. मित्रांनो, आज जर 1 ग्राम चांदी तुम्हाला घ्यायची असेल तर 142 रुपयाला तुम्हाला भेटेल. 8 ग्रामसाठी रेट झालेला आहे 1,136 रुपये, 10 ग्रामसाठी रेट झालेला आहे 1,420 रुपये आणि मित्रांनो 100 ग्रामसाठी रेट झालेला आहे 14,200 रुपये. तर मित्रांनो, अशा सोन्या आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण अशाच पुढच्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये.